गोळीबाराच्या घटनेनंतर पुन्हा एकदा सिनेविश्व हादरलं असून एकच खळबळ उडाली आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक rohit Shetty यांच्या जुहू येथील शेट्टी टॉवर्स बंगल्याबाहेर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. तर सुदैवाने गोळीबारात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, कोणीही जखमी झालेलं नाही. तसेच rohit Shetty यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य सुखरूप असल्याचे समजत आहे. या घटनेनंतर जुहू पोलिसांनी rohit Shetty यांच्या बंगल्याबाहेर कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. तसेच हल्लेखोरांची ओळख पटवण्यासाठी पोलीस बंगल्यासह बंगल्याच्या आसपासच्या परिसरातील CCTV कॅमेऱ्यांचे फुटेजही तपासत आहेत. पोलिसांनी सध्या हा परिसर सील केला असून नागरिकांची आणि प्रत्यक्षदर्शींची कसून चौकशी करण्यात येत आहे. मात्र या घटनेमुळे सेलिब्रिटींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नेमकं काय घडलं? शनिवारी रात्री उशिरा एक तरुण दुचाकीवरून rohit Shetty यांच्या बंगल्याबाहेर आला. ओळख पटू नये म्हणून त्याने हुडी घातली होती. त्याने अचानक आपल्याजवळील बंदुकीतून बंगल्याच्या दिशेने गोळ्या झाडल्या. या गोळीबारात बंगल्याच्या खिडकीच्या काचांचे मोठे नुकसान झाले आहे. गोळीबार केल्यानंतर हा तरुण दुचाकीवरून वेगाने फरार झाला. या खळबळजनक घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलीस आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार rohit Shetty यांच्या बंगल्याबाहेर 4 राऊंड फायरिंग करण्यात आली. या गोळीबारानंतर rohit Shetty यांच्या बंगल्याबाहेर असलेल्या पोलिसांच्या ताफ्याचा आणि तणावपूर्ण वातावरणाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून rohit Shetty यांच्या चाहत्यांकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. पण हा हल्ला नेमका कोणी केला आणि कोणत्या हेतूने केला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. तसेच यामागे गँगस्टरचा हात आहे का यासह सर्व बाजूंनी पोलीस तपास करत आहेत. दरम्यान rohit Shetty हे एक प्रसिद्ध बॉलिवूड निर्माता व दिग्दर्शक आहेत. विशेषतः ॲक्शन आणि कॉमेडी चित्रपटांसाठी rohit Shetty ओळखले जातात. त्यांच्या उल्लेखनीय चित्रपटांमध्ये सिंगम, चेन्नई एक्सप्रेस आणि गोलमाल यासारख्या चित्रपट सिरीजचा समावेश आहे. ते खतरो के खिलाडी या TV reality शोचे सूत्रसंचालक म्हणूनही लोकप्रिय आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Filmy.